आज पाच तारखेला जवळजवळ तीनशे जणांना घेऊन इंदोरला एक अभ्यास दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज- पुणे महापालिकेतील शंभर सफाई कर्मचारी, शंभर पक्षाचे कार्यकर्ते, पंचवीस पत्रकार बंधू भगिनी, पंचवीस शिक्षक, पंचवीस गणेश मंडळ व स्वयंसेवी संस्थेचे कार्यकर्ते असे मिळून जवळजवळ तीनशे जणांचा अभ्यास दौरा हा इंदोरकरता आपण आयोजित केलेला आहे. पाच तारखेला आपण या ठिकाणी महापालिकेच्या प्रांगणातून पाच वाजता निघून आठ तारखेला सकाळी आपण या ठिकाणी पुन्हा परत येणार आहोत. सहा व सात तारखेला त्या ठिकाणी इंदोर हे जे देशातील पहिली महापालिका गेली सात वर्ष ज्याला क्लीन सिटी म्हणून पुरस्कार मिळतो, त्या महापालिकेचा अभ्यास करून आपल्या कसबा सुंदर, स्वच्छ, सुंदर व विकसित करण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणचा अभ्यास दौरा आपण आयोजित केलेला आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की आत्तापर्यंत या मागील दोन महिन्यात या कसबा मतदारसंघातील अनेक जवळजवळ एकवीसमधले भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयातील एकोणीस क्रोनिक व फीडर पॉईंट आम्ही बंद केले आणि कसबा विश्रामबाग क्षेत्रीय कार्यालयातील पंचवीसपैकी आठ क्रोनिक आणि फीडर पॉईंट आपण बंद केलेले आहेत. लवकरच आपण ह्या सगळे डम्पिंग आणि फीडर पॉईंट बंद करून रस्त्यावर कचरा पडणार नाही याकरता आपला प्रयत्न राहणार आहे आणि ह्या अभ्यास दौरा त्याकरता नक्की उपयुक्त पडेल असा आम्हाला विश्वास आहे.
सर, एक वेगळा राजकीय प्रश्न येतो. आपले जे अ, माजी आमदार अ, रवींद्र धंगेकर हे शिवसेनेच्या वाटेवरती आहेत, याबद्दल काय?
नाही, ते शेवट कुणी कुठल्या पक्षात जायचं त्या त्या माणसाचा तो वैयक्तिक प्रश्न असतो आणि ते काय दरवेळेस या त्या पक्षात जातच असतं, तेव्हा नवीन काय नाही आहे त्यात.
पण इतके दिवस त्यांनी आरोप प्रत्यारोप जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आमदार असताना केले, शिवसेनेवर टीका केली, शिंदेवरती टीका केली आणि आता तेच शिंदेच्या गटात जातील अशी चर्चा आहे.
आता ते जिथं जातील आणि ज्यांच्यावर टीका केली ते बघतील, आमचा काही विषयच नाही त्यात.
बरं, ते त्यांनी जरी घेतलं तरी ते महायुतीत असतील आणि मग महायुतीत असल्यावरती अ, कसब्याच्या प्रश्नांसाठी परत तुम्ही अ, त्यांच्यासोबत दिसणार का?
<laughs> आम्ही मी आता भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. महायुतीचं सत्ता संपूर्ण राज्यात आहे, देशात आहे. मी माझ्या पक्षाने दिलेलं काम आहे ते मी करणार आहे. ते युतीत कोणी आलं नाही आलं आम्हाला काय व्यक्तीच्या येण्या जाण्याने काही फरक पडत नाही.
पण धंगेकर असावेत का महायुतीमध्ये असावेत का?
नाही नाही तो त्यांचा आणि त्या ज्यांना जो पक्ष घेईल त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न नाही आहे.
आले तर स्वागत आहे.
नाही, सगळ्यांचंच स्वागत आहे, आम्हाला कोणाचीच अडचण नाही. काल पण नव्हती, आज पण नाही, उद्या पण नसणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.